काय करते तू जानू? फोन नाही केला मला सकाळपासून तू एक पण. असं का? नाटकं नको करू जास्तीचे. ऐक ना, मला एक पप्पी दे ना.
झाले लाईट कुठं चाललाय माझ्या?
दे ना पप्पी एक. बस गप, माझ्याशी नको बोलू परत. तुला सांगितलं होतं ना मला सकाळी फोन कर म्हणून. हा नाटकी आहे का? बस. हा, तू पप्पी दे मला. दे ना पप्पी पटकन.
पप्पी पप्पी दे पप्पी. काय?
काय रे तुमचं मध्येच?
अरे मध्ये नाही आमचं, बाजूलाच आहे.
हा.
पण तो काय चाललंय?
काही नाही, आपलं गप्पा मारत होतो मैत्रिणीसोबत.
होय.
त्याच्या केवढ्याला भेटू तरी पप्पी?
हे झाले, पप्पी काय अशी विकत भेटती का?
ए झाल्या, तू येडाबिडा झाला का रे?
काय
मग अरे पप्पी भेटायसाठी 5-7 महिने पाणी घातला असेल त्यांनी, माहितीये का तुला?
झाडाला?
झाडाला नाही का दाड्या?
मग
आता मला सांग, गर्लफ्रेंड आहे त्याची.
हा.
मग गर्लफ्रेंडला भारी गाडीवर घेऊन फिरावं लागतो, हॉटेलला न्यावं लागतो, चांगलं चांगलं खावं लागतो, खिसा गरम लागतो त्याला खिसा. आपल्या आहे का खिशात दमडी? आपण तर याला त्याला म्हणतो ना, मग पप्पी घेऊन दे 50, असं आहे आपलं.
खरे राव श्याम.
मग हे त्याच्या पण भारी जातो.
हा.
पण मी काय म्हणतो, अरे पप्पी जरा घरात घे जावा.
हा,
इकडे गावात कशाला घेतो? पार त्या आबाला ऐकायला गेली ना पप्पी.
आबालाच काय खालच्या आळीपर्यंत गेली थेट ऐकायला.
मग
अरे पण मी माझा बसलो होतो ना, तुम्ही कशाला ऐकता?
मग घे गावभर पप्प्या वाटा, आम्हाला काय करायचंय?
हा, वाट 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 सगळ्यांना वाट, एक एक किलो.
हे
<laughs> ये जा. या असं तिथं पप्प्या देतोस फोनवर आणि ते दुसरीकडे जाईन निघून, तरी याला काढायचं नाही.
हा. एक.
ओ शामराव, जरा जपून बोला.
मग
एवढं सोपं आहे काय असं कोणी कोणाला पप्पी द्यायला?
अरे मग लग्न करावं. हा, लग्न केलं म्हणजे घरात बसून पप्प्या घेता येत्यात, फोनवर कवर घेतो लांबून लांबून.
हा.
लग्न करायचंय मला तसं, पण
मग का करतो
ए असला.
अजून तेवढं सेटलमेंट नाही ना. थोडस जरा चांगला जॉब बी बघतो ना अजून जरा, आणि मग करून टाकतो लग्न.
असं ना?
हा.
हा, तू आहे ना जॉब बघ, सेटल होय, तर ती डायरेक्ट सेटल वाले संग निघून जाईल.
अरे हे बी खरं होईल.
तुम्हाला नीट बोलता येतं की नाही? कसं काय सेटल होईल हे?
मग
आता 2-4 महिने सेटल होईल, मी घेतो लग्न करून.
असं ना?
एवढं काय.
वय वय झालं, चल आपल्याला काय करायचं, घेत बस पप्प्या, चल
हा, गुलाबजांबू खायला बोललो पण.
त्यो ना, चल.
बुजगावने स्वतःला काही जमाना माझं सांगते.
हा भेलते पाहुणे होते. ए तेजस, काय चाललंय तू?
काय म्हणतो डेपुटी? काय नाही, मस्त निवांत.
बरं, आपल्याला 2-3 दिवसात पोरगी बघायला जायचं बरं का.
हो, पोरगी मला?
हा, ते आपण फोटो पाठवले होते ना तुझ्या घरचे ना, तो माझ्याकडे दिला.
हो, बरोबर बरोबर.
आमच्या नातीतली पोरगी आहे ना, त्यांना तुझा फोटो आणि तू बी पसंत झालाय.
अच्छा.
तुझे ते reel बिल बघत येतं, मग त्याच्यामुळे त्या पोरीला आवडलाय तू.
हा हा,
तर ती म्हणली मी करायला तयार आहे.
अच्छा.
म्हणलं होत करू पोरगा आहे, काही ना काही त्याच्या जीवनामध्ये तो करणार आहे.
नाही करील तो, चांगला आहे.
हा, त्याच्यामुळं घरच्यांना बी तुझ्या सगळ्यांना घे आणि परदेशी आपण जाऊ.
नाही नाही, मी बोलतो घरी तसं, पण डेप्युटी सध्या ना माझं असं होणे होणे चाललं लग्नाचं, म्हणजे अजून माझ्या डोक्यातच नाही लग्नाचं असं विशेष काही.
हा, अरे बाबा, कवा लग्नाच्या डोक्यात आणतो आता? काय 40 झाल्यावर लग्नाच्या डोक्यात आणतो का?
तेच ना,
नाही नाही, म्हणजे करायचंच आहे पण अजून फक्त कन्फर्म होत नाही असं.
एकदा लग्न झालं ना की सगळं कन्फर्म होईल. तू लग्नाचं कन्फर्म कर, बरोबर म्हणते डेप्युटी.
हे बघ, हा
ठीक आहे, मी बघतो, पण म्हणजे लगेच फिक्स नका पकडू, मी विचार करतो. हा प्लीज कर.
नाही नाही, मी त्यांना शब्द दिला, जायचं आपल्याला.
अहो नाही नाही डेप्युटी, असं नका करू, मला विचार चालू आहे, मी कन्फर्म केलं की तुम्हाला सांगतो ना मी.
हे बघ, तुझ्या काय मनात आहे मला सांग.
हा
आणि बाबा, काही गोष्टी योग्य वेळेला झाल्या चांगल्या असतात. वय निघून गेल्यावर उगाच काय उपयोग नाहीये.
नाही नाही, मी सांगतो सांगतो.
चल सांग पटकन.
हा चालेल,
हे
विचार करा.
सांगतो आबा.
काय लिक पोरं ना लग्नाचं काय.
ओ तेजस भाऊजी इकडे या.
हा काय म्हणता वहिनी?
काय हो, काय बडबड करत चाललंय एखाद्या येड्या माणसासारखं?
अहो काही नाही, गणगण आपली रोजची. काय
काय गणगण आहे बरं तुमच्या माग?
अहो सध्या फक्त लग्नाचीच गणगण मागं लागली.
हा हा हा
ते डेप्युटी नाहीत का, डेप्युटींनी मला एक स्थळ पाहिलं होतं. आता माझा पण बायोडाटा त्यांच्याकडे गेला, तर मग त्यांच्याकडून मला मागणी आली, बाबा म्हणजे चांगला आहे मुलगा, तर मग करून टाकू आपण.
हा हा हा. अहो तुम्ही एवढे चांगले आहे, काही हिंमत आहे का कोणत्या पोरीची नाही म्हणायची? पण तुम्हाला एखादी पोरगी पसंत झाली पाहिजे हो.
नाही असं काही नाही. अहो कसं आहे, ती मुलगी काही वाईट नाही आहे, चांगली ती पण मुलगी, पण काय मलाच असं मनासारखं व्यक्ती मिळावी असा इच्छा आहे, म्हणजे असं घाई नको वाटते करायला.
हा आता मनासारखं म्हटल्यावर एका एका पोरीला चार हात आणि चार पाय तर राहणार नाही, दोन दोनच राहतील. मग अजून मनासारखी कशी पाहिजे?
अहो तसं असतं वहिनी, म्हणजे असं असतं ना की एखादी मुलीसोबत आपलं सगळंच विचार जुळताय, ती दिसायला पण छान आहे, सगळ्याच गोष्टी म्हणजे.
असं सर्व गुण संपन्न जर सगळ्याच गोष्टी झाल्या असत्या तर ते तुमच्यात पण काहीतरी तसं पाहिजे ना. मला एक सांगा तेजस भाऊजी, तुमच्या मनात एखादी पोरगी बिरगी आहे काय हो?
तुम्ही फारच मन कावडत हो वहिनी.
नाही नाही, तुम्ही एवढं सांगू लागले अशी काय म्हणतात ना, मन जुळले पाहिजे, हे जुळ, हे फक्त असे काही विचार असल्यावरच असे पोरं बोलतात.
अहो नाही, ऍक्च्युली तुम्ही बरोबर ओळखलं, आहे एक मुलगी मला आवडते.
अहो मग घ्या ना करून लग्न.
अहो तसं नाही ना, पण मला असं कन्फ्युजन झालंय वहिनी, म्हणजे लव्ह मॅरेजच केलं पाहिजे किंवा अरेंज मॅरेज केलं पाहिजे, असं तो गुंत सुटत नाहीये म्हणजे.
आता हे बघा, लव्ह करा नाही तर अरेंज करा, पण मॅरेज करून घ्या. एकदा वय निघून गेल्यावर चांगला नाही वाटत, लोक विचार करायला लागतात. माझं काय म्हणणं आहे, तुम्हाला बघितलेलं स्थळ आवडलंय का ती पोरगी, का तुम्हाला जिच्यावर प्रेम करता तीच पोरगी आवडती? तसं असेल तर तसं करून घ्या. डेप्युटीला सांगून द्या तुम्ही का कुठं स्थळ बघू नका बरं का, मला एक पोरगी आवडते आणि मी लव्ह मॅरेज करणार आहे. स्पष्ट जे आहे ते, कशाला कोणाला अडकून ठेवायचं? काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, हे तुम्ही बरोबर बोलले वहिनी.
मग?
काय होतंय माझ्या कन्फ्युजन मध्ये ना विनाकारण नावाची खराबी नको व्हायला.
मग आणि त्यात आपले डेप्युटी म्हटलं तर गावचे प्रतिष्ठित व्यक्तिमत्व आहे, आणि त्यांना सांगायचं असं का तुम्ही बघू नका, ते विचार करतील ना का काही आता तेजसमध्ये तर काही प्रॉब्लेम नाही, दरवेळेस तो नाहीच सांगतो नाहीच सांगतो.
मी
स्पष्ट सांगून द्यायचं काय ते.
नाही नाही, बरं झालं तुम्ही आता विषय काढला वहिनी. मी आता बोलतो डेप्युटींशी आणि सध्या म्हणतो की मला लग्न सध्या करायचंच नाही.
हा, असं कशाला सांगता करायचंच नाही?
अहो नाही नाही, म्हणजे अरेंज मॅरेज पेक्षा मग लव्ह मॅरेजच असं.
मग लव्ह मॅरेज करायचं ना, मग त्यांना सांगून द्या ना मला एक पोरगी आवडती, मग ते त्या लग्नाचं तरी बघतील ना. आणि त्यांच्याशिवाय लग्न होणार आहे का?
नाही नाही, शक्यच नाही.
आणि मग
तसं मी बोलून घेतो मग एकदा आणि क्लिअर करून घेतो आणि करू लग्न, चिंता नका करू.
हा तेच करूनच घ्या. वय बघा, तुमच्या वयाच्या पोरांना पोरं झाले आता.
हा करतो, येतो वहिनी परत मी.
जा.
हा हा डेप्युटी,
हा बोल. कर तेजस, बस बोल ना.
थोडं बोलत होतो तुमच्याशी.
काय रे?
ऍक्च्युली तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती पण कसं सांगू ते कळतच नाही मला.
अरे कस सांगू, सांग ना. काय मग एवढं काय लाजू तुम्हाला?
डेप्युटी, मला एक मुलगी आवडती आणि मला लग्न करायचं तिच्यासोबत.
अरे मग बादरा हे आधी सांगायचं ना आम्हाला. हो तुझ्या घरच्यांनी तर फार बायोडाटा आणि ते माझ्याकडे दिला. तुमच्या नात्यात बघा 2-4 जणांना ना दिला म्या. त्या पोरीच्या घरच्याला आवडलं होतं.
नाही नाही नाही, सॉरी डेप्युटी, ऍक्च्युली मी तुम्हाला तेच सांगणार होतो की त्या मुलीकडच्यांना सांगा फक्त की मी नाही आहे तयार म्हणून, कारण मला नाही मुली खरंच खूप आवडते हो. आणि ऍक्च्युली तुमचा दोष नाही डेप्युटी, माझंच कन्फ्युजन चाललं होतं की काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे, पण आता मला असं वाटतं की मी त्याच मुलीशी लग्न करतो.
अरे पण मला पाडला आणि तोंडवर तो आधी सांगायचं ना, तुझ्या घरच्याला सांगायचं ना. तो तुझ्या घरचे सगळ्यात बऱ्याच जणांना सांगून ठेवले, बायोडाटे देऊन ठेवलेत, पोराला पोरगी बघा. आता ह्या यांना सांगितलं होतं आम्ही 2-3 दिवसांनी बघायला येतो म्हणून.
नाही नाही, मी आता घरी पण जाऊन बोलणारच आहे गोष्ट. प्लीज तुम्ही तसं काही मनाला लावून घेऊ नका, पण मला तेच वाटलं की तुमच्या मनात नको राहायला काय, म्हणून मी तुम्हाला सांगायला आलो.
बरं ठीक आहे बाबा, लवकर सांगितलं ते तरी निदान मोकळे होते. त्या पोरीला सांगत आता तुमच्या पोरीला दुसरं स्थळ बघा म्हणून.
चालेल, thank you deputy.
चालते चालते जा.
मी बोलून घेतो घरी. हा येऊ मग.
हा चालते, हा जा.
Yes yes.
श्याम्या, आता दुकानात तू सायकल बी ठेवायला लागला वय?
काय रे? नाही रे.
मग?
अरे ते लेकर येते तर वांगा घे, चॉकलेट घेईन, त्यांना आता विसरून जाते सायकली इथंच. कोणाची काय मी ठुली आता इथं आले तर घेऊन जाते.
हा वय. मग मला देतो का? मी नेतो माझ्या पोराला.
तुझ्या पोराला? अरे तुझी बायको तरी आहे, तुला पोरं तरी झालेत का? हा चालला पोराला घेऊन जायला.
ए बायको नाही तर काय रे, ती इथं राहत नाही हे म्हण ना.
आणि पोरं
पोरा झालती पोरगी पण वारली. वय नाही इथं आल्या बायको. मग मी
हा मग तवा आहे ना नवी घेऊन देऊन तुला सायकल.
हा
हा दुसऱ्याची कशाला आपलं घ्यायची करतो.
त्याच्या ए
काय झालं रे?
हा
काहून सुकल्यावर झाला एकदम असं?
नाही नाही, तसं काही नाही.
नाही
डेप्युटीकडे गेलो होतो आता,
हा
मग
त्यांना सरळ सांगून टाकलं की मला एक मुलगी आवडतील, मी तिच्यासोबतच लग्न करणार आहे.
कायच ती पप्पीवाली?
तुझ्या डोक्यात तेवढंच राहतं का? हा हा, तीच.
ती
तिचं माझ्यावर खरंच प्रेम आहे बरं का मनापासून. आणि डेप्युटींनी मला ॲक्च्युली दुसरी मुलगी पाहिली होती, मग त्यांना मी आज सांगून टाकलं मला अरेंज मॅरेज करायचंच नाही, मला लव्ह मॅरेजच करायचं आणि हीच मुलगी मला आवडते म्हणून.
हा चांगलं केलं त्याच्या तू.
हा
हा मग लव्ह मॅरेज सारखं सुख आहे का झाल्या?
नाही नाही.
मस्त प्रेमाची सगळं आपलं माहित असतं आहे की नाही? होय. आणि मग कसं फिरायला जाता येतं, मस्त मजा करता येते.
खरंय.
ए लग्नाची बायको केली ना ती लाटणं फेकून हानी ती भाऊ. प्रेमाची केली ना आपलं प्रेमाचं लाटणं हानी ना श्याम्या.
हा म्हणजे कसं जरी हाणलं तरी प्रेमाचं खरं आहे की नाही?
हा
तू चांगला निर्णय घेतला, तू ये ना लव्ह मॅरेजच कर. लव्ह मॅरेज सारखं सुख नाही रे.
हा नाही तेच करतो, त्यामुळे त्यांना सांगून टाकलं, आता घरी पण सांगून टाकतो.
हा
मग घरी
आता बोलतो ना गेल्यावर.
हा सांगून टाक घरी बी. घरी मान्य आहे का पण?
आता नाही ना, ते सांगावं लागेल ना आता.
बघ
त्यांचं असं की आम्ही म्हणू तीच मुलगी कर, पण मग आता त्यांना लव्ह मॅरेज सांगावं लागेल मला.
नाही श्याम्या, घरच्याच बी ऐकायला पाहिजे. घरच्याच्या जर पुढे गेलं ना भो टिकत नाही प्रेमाचे लग्न. आता आमच्या गावात माझ्या मित्राचं झालं त्यांचं टिकलंच नाही रे प्रेमाचं.
ए त्या ज्या ज्याला म्हणतो ते बी खरं आहे ना. मला सांग, जर तुझ्या घरून विरोध असेल हा आणि तू लव्ह मॅरेज केलं, तुला घरातून काढून टाकतील ना. आणि तू आधीच पायावर उभा नाही स्वतःच्या,
हा
हा नाही नाही, असं घरचे नाही करणार मला, घराबाहेर नाही काढणार, पण म्हणजे मला विचारावं लागेल त्यांना आता.
घराबाहेर नाही काढ ना. अरे डायरेक्ट इन्स्टिट्यूटून बाहेर काढते म्हणजे आम्हाला नवथाच मुलगा असं
काय
हा लय झाली.
असं किती प्रकरणं झाली.
अहो काय सांगताय तुम्ही?
आणि मग आणि तू जर विचार कर, लव्ह मॅरेज सारखं लग्न केलं तर तिला सवय लागली असती, हॉटेलला घेऊन जा, फिरायला घेऊन जा, चांगलं चांगलं खायला दे.
हा
आणि तू तुझ्याकडे पैसेच नाही म्हणलो कसं काय टिकणारच नाही ना. आणि तुझ्याकडे रोज भांडणं तुमचे, काय उपयोग मग त्या लव्ह मॅरेजचा?
नाही टिकणार भो.
अरे यार, पण असं कसं मग, मला ती मुलगी आवडती ना, मी कसं करू मग आता?
नाही नाही अड्या बाबा, लव्ह मॅरेजच करा.
नाही नाही.
आमच्या बायका बघ, जरी भांडणं झाली तरी लगेच संध्याकाळी गोड होतो आम्ही.
हा
आणि कसं शेवट अरेंज मॅरेज अरेंज मॅरेज असतं. आणि आई वडिलांनी सांगितली मुलगी केली ना तर डोक्याला ताणच नसतो, काही झालं तर म्हणता येतं आपल्याला, बरोबर आहे की नाही?
हा
हा हा मुद्दा खरा आहे तुमचा.
मग
नाही आणि वडीलधाऱ्या लोकांना ना अनुभव पण जास्त असतो, त्यामुळे त्यांनी पाहिलेली मुलगी उत्तमच असेल.
हा कसं बोलला मग.
हा
आणि तुझा निर्णय घे, म्हणजे आम्ही काय तुला बळजबरी करीत नाही. शेवट प्रश्न तुझ्या आयुष्याचा आहे, आम्हाला
मग
नाही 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 नाही, तुमचं तुमचं मला पटतंय आता खरंच.
काय?
ऍक्च्युली मी ते असंच ओघाओघात निर्णय घेतला, पण आता डेप्युटीने सांगून बसलो मी.
होय मग तू निर्णय घे लवकर मग, सांग त्यांना.
हा ना,
जा डेपुटीला नवा.
बरं झालं तुम्ही माझ्याशी बोलले आता, मी परत बोलतो आणि डेप्युटींना पण सांगतो.
हा तसं तसंच करा.
हा येऊ मी?
हा ये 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 काय पण आहे रे पोरग.
शाळेला काहीतरी निर्णय घ्यावा लागेल बुवा, अवघडच झालं. वहिनी
काय हो तेजस भाऊजी?
काही नाही, ते आपलं मागं जे बोलणं झालं ना तर मी डेप्युटींकडे गेलो होतो बरं का.
ते लग्नाचं सांगितलं का त्यांना?
हा हा हा, सांगितलं त्यांना सगळं की मला एक मुलगी आवडते आणि मला तिच्याशीच लग्न करायचंय.
बरं झालं तेजस भाऊजी, तुम्हाला सांगू का, कोणाला अडकून ठेवण्यात काहीच अर्थ नाही. बरं काय म्हटले मग ते?
हा, नाही ते म्हणले अरे आधी सांगायचं ना, पण हरकत नाही म्हणे, कर तू, मी बोलतो म्हणे मुलीकडच्याशी.
कर म्हटले असतील बिंदास. हा का?
पण ऐका ना, आत्ता काय झालं, मला ना ते जालन शामराव भेटले, तर त्यांचं असं म्हणणं आलं की तू म्हणजे अरेंज मॅरेज केलं कधी पण चांगलं आहे, कारण की मुलगी चांगली राहते, आपल्या धाकात राहते, लव्ह मॅरेजचं काही खरं नसतं वगैरे. तर मला ना असं कन्फ्युजन होतं मॅडम, काही कळतच नाही काय करावं.
मला एक कळत नाही तेजस भाऊजी, तुम्हाला तुमची बुद्धी नाही का हो? तुम्ही स्वतःचा विचार नाही करू शकत का? तुम्ही डिसिजन घ्या ना विचार करून. संसार तुम्हाला करायचा आहे, त्या जालाला आणि शामरावला करायचा आहे का मला करायला यायचंय?
नाही नाही, म्हणजे ते बरोबर आहे, पण मला एक सांगा ना, तुमचं काय झालेलं आहे?
माझं अरेंज मॅरेज झालेलं आहे. आता आमचं कसं, आम्ही एकमेकाला, ते मला बघायला आले, एकमेकाला आवडलं, लगेच आम्ही हा सांगितलं आणि करून घेतलं लग्न.
हा ना,
हा, आणि आज सुखाने संसार चालू आहे, कोणाचं एक नाही दोन नाही.
मग काय करावं, लव्ह मॅरेज अरेंज मॅरेज, काही असं कन्फ्युजनच हे होत नाहीये.
हे असं आहे. तुम्हाला एक सांगू का, लव्ह मॅरेज तुम्हाला ती पोरगी आवडते, मला एक सांगा, तुम्ही खरंच प्रेम करता का हो त्या पोरीवर?
हा हा
एवढं कन्फ्युज म्हटल्यावर प्रेम करणार पोरगा तर एवढं कन्फ्युज नाही होऊ शकत.
हा, नाही नाही, प्रेम करतो ना मॅडम, म्हणजे खरंच प्रेम करतो मी.
आणि ती तुम्हाला काय वाटतं, तुम्ही शेवटपर्यंत तुमची साथ देईल का? आता लग्न झाल्यावर कसं आई वडील असतं घरात, बहीण असते, जॉईंट फॅमिली असते, तेवढ्यांना ऍडजस्ट करू शकते का? तेवढ्यांना समजून घेऊ शकते का? कसं असतं, ज्यावेळेस आपण प्रेम करतो ना तेव्हा फक्त दोघंच असतो, कधी कॉल करा, कधी भेटा, काही काम नाही धाम नाही, वाटेल तसा वेळ दिला जातो, कारण त्यावेळेस आपण संडेच फिरतो, काही फॅमिली घेऊन फिरत नाही.
हम्म, बरोबर.
पण लग्न झाल्यावर काही जिम्मेदारी असती, तुम्हाला पण आई वडिलांकडे बघावं लागेल, तिच्याकडे लक्ष द्यावं लागेल, घरात आई वडिलांना सांगितले तिला पण ऐकावं लागेल, तुम्हाला ऐकावं लागेल. मग ती ऐकू शकते का? ती तेवढी जिम्मेदारी घेऊ शकते का ते सांगा, समजून घेईल का ती?
नाही नाही नाही
आणि सहसा लव्ह मॅरेज मधली पोरगी हेच म्हणती की तू लग्नाच्या अगोदर कसा होता, मला भेटायचा, मला वेळ द्यायचा, मला पाहिजे ते करून द्यायचा, पाहिजे ते घेऊ द्यायचा, आणि आता तुम्हाला नकोच म्हणतो, कोणत्या गोष्टीला वेळ देत नाही, पहिल्यासारखा राहिला नाही, हे शब्द व्हायला लागतात आपण.
नाही नाही वहिनी, तुम्ही बरोबर बोलताय. मला असं वाटतंय ना की वडीलधाऱ्यांचं ऐकून अरेंज मॅरेज केलेलंच बरं राहील. कशामुळं, जर त्यांचं ना ऐकून मी जर लव्ह मॅरेज केलं ना आणि उद्या मला काही प्रॉब्लेम आला तर ते लक्ष पण घालणार नाही त्याच्यामध्ये. आणि शेवटी त्यांचा अनुभव आहे ना, म्हणजे मला वाटतं तेच तेच बेटर राहील. सगळे जे सांगतायत ना, अरेंज मॅरेज करतो मी.
अहो तुम्ही असा कसा विचार करता? आता अरेंज मॅरेज पण केलं तर उद्या पुढे चालून तुम्ही काय म्हणाल, नाही नाही तीच पोरगी चांगली होती. त्यापेक्षा तुम्ही तुमच्या स्वतःचा विचार करा, काय काय स्वतः डिसिजन घ्या, काय करायचं तुम्हाला नक्की, अरेंज करायचं का लव्ह करायचं. आणि मी सांगते म्हणून तुम्ही लव्ह मॅरेज पण करू नका आणि अरेंज मॅरेज पण करू नका.
बरं, मी विचार करतो, मी करतो निर्णय.
हा विचार करा, कारण लग्न आहे ते आणि आयुष्यभर सोबत राहावं लागतं, त्याच्यामुळं निवड असलेली आयुष्याची आवड होईल असा संसार झाला पाहिजे, नाही तर आताची निवड आयुष्यभर डोक्याला ताणच होऊन जाईल सगळा मग.
हम्म? नाही नाही, तुम्ही बरोबर बोललाय, मी घेतो निर्णय, घेतो काहीतरी.
हा
हा? येऊ, येतो.
जा.
अरे डेपुटी, अरे
प्रवासाने पाय दुखत येड्या बा. कर तेजस.
बस बस.
तुमच्याशी जरा बोलायचं होतं, पण कसं सांगावं तेच कळत नाही.
आता सांगितलं ना, आता अजून काय सांगू तू?
नाही नाही, हा ते सांगितलं मी तुम्हाला, पण ऐका ना, मला आत्ता कळालं की मी लव्ह मॅरेज नाही करत, मला अरेंज मॅरेजच करायचं.
मग सांगितलं ना मला तू. हा काय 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 काय?
हा ना, माझं जरा कन्फ्युजन झालं होतं. म्हणजे मी तुम्हाला म्हणलं की मला नाही करायचं, ते मुलीला सांगून टाका मुलीच्या घरच्यांना.
हा
पण नंतर मी विचार केला, मला दोन तीन लोकांनी सांगितलं की अरे येड्या, लव्ह मॅरेज कुठे टिकत असतं का, त्यापेक्षा आपले वडीलधारी सांगतात त्याच मुलीशी लग्न कर, अरेंज मॅरेज कर, ते कायम टिकल. मग मी विचार केला की नाही खरं आहे ना, म्हणजे अरेंज मॅरेजमध्येच चांगलं राहील मला वाटतंय, नको मग ते. ऐका ना, तर त्या मुलीच्या वडिलांना सांगता का?
त्याच्या एक मिनिट डेपुटी, मला बोलू दे त्याच्याशी जरा.
तेजस हा हा बोला बोला.
त्यांनी लयच तुमचं बी पिंड खेळलाय तो आणि लय ताण झालाय तुम्हाला त्याच्यामुळं.
हा
तू एक काम कर बाबा, तू लव्ह मॅरेज केलं काय आणि अरेंज मॅरेज केलं काय, तू कायम कन्फ्युजन मध्येच राहील. तू काय लग्न करू नको आणि बिन लग्नाचाच राह.
हो नाही हा तसं नाही मला.
ऐका ऐका, अहो अरे मला सांग, तू येडा आहे का मी येडा आहे?
हां
मला तू मागाशी काय येऊन सांगितलं की तुम्ही सांगा की माझं लव्ह मॅरेज का, मला लव्ह मॅरेज करायचंय, तिथं अरेंज मॅरेज नको.
बरोबर.
हा मी पाहुण्याला लगेच फोन केला, तुझ्या भरोश्यावर त्यांना कवर थांबू मी?
हा, नाही बरोबर आहे डेपुटी, पण प्लीज एवढंच मला प्लीज माफ करा, पण त्यांच्याशी बोलून घ्या ना एकदा मला.
अरे येडा झाला काय तू? भावला भावलीचा खेळ आहे काय? जत्रातून भावली आणली, मला ही पटली नाही, बदलून द्या, आणि मला दुसरी दुसरी हे करायची. येडा झाला काय तू?
अहो तसं नाही, मला ते कन्फ्युजन होतं ना, म्हणून मी तुम्हाला ते पटकन येऊन बोललो की मला नाही करायचं. पण मी नंतर विचार केला, मला दोन तीन लोक म्हटल्यावर की खरं आहे ना, म्हणजे वडीलधाऱ्यांसोबत जर त्यांचं जर ऐकून लग्न केलं, उद्या मला काही अडचण डेप्युटी लक्ष घालतील ना कमीत कमी. मी यांचं म्हणजे असं मला
तुला तुझं वैयक्तिक मत नाही का रे? ह्यो काय म्हणला आणि त्यो काय म्हणला, लग्न तुला करायचंय ना? हा तुला स्वतःला सारा सारा विचार करता येत नाही का?
लोकांना करायचं.
कन्फ्युजनच झालंय सगळं. पण तुम्हाला आता काय अडचण आहे बोला ना प्लीज.
एक मला एक सांग, तुझं त्या पोरीवर खरंच प्रेम आहे का? टाइमपास करतो तू?
नाही नाही आहे ना प्रेम आहे डेप्युटी.
प्रेम आहे म्हणून तिला म्हणतोय का तू आता मला अरेंज मॅरेज करायचं?
नाही म्हणजे प्रेम आहे, पण मला असं वाटलं की मग ते निर्णय चुकायला नको ना आपला. तरुणपणात कसं निर्णय माणूस पटकन घेतो आणि मग ते निर्णय चुकतात, म्हणून म्हटलं की तुम्ही सांगताय तर ते खरंच असेल.
अरे काय निर्णय घेतो आणि काय करतो, काय तो बाजार लावला काय?
काय पोर खेळत लावला तू तर.
हा अरे दादा, त्या माणसाला मी सांगितलंय फोन करून की त्या पोराचं लव्ह मॅरेज आहे आणि तुम्ही तुमची पोरीचं दुसरीकडे स्थळ जमवा, आणि त्या पोरीला घरच्यांनी सांगितलं असेल, ती कस काय तयार होईल तुझ्या संग लग्न करायला?
म्हणजे तुम्ही बोलले पण.
मग तुझ्या भरोश्यावर त्यांना सांगू का?
हे बाप रे
ते काय पोर खेळ आहे होय?
काय डोक्याला हात लावतो तू, काय बोलतो?
डेपुटी, हो डेपुटी, पण ती पण चांगली मुलगी होतो, ते आता कसं करायचं मग?
अरे तुला ती प्रेम करतो ती बी आवडती, घरच्यांनी दाखिली ती बी आवडती.
चांगली मुलगी होती. दोन टप्प्यावर कस काय पाय ठेवतो रे तू? हा, एक तळ्यात आणि एक माळ्यात.
तुला एक सांगतो, एक काम करतो, तू आधी स्वतःचा जरा दिमाग आहे ना जरा शांत कर आणि हे कन्फ्युज व्हायचं सोड. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे दोघांचं पोट भरून लग्न झाल्यावर या हिशोबाने काहीतरी कर. अजून तू स्वतःच्या पायावरच उभा नाही. तुझे घरचे म्हणत होते जाऊ त्या पोराचं लग्न झालं का हे होईल काहीतरी नोकरी पाण्याला लागेल. मला सांग, तू जर असा कन्फ्युज राहिला दादा, एकदा संसार चालू झाला ना, संसारात काय लागत नाही. आई बाबाच्या जीवावर कवर राहणार तू, कवर खाणार आहे. आणि दुसऱ्याची पोरगी आपल्या घरात करून आणायची म्हणलं आपल्या हातात दमडा पाहिजे ना. हा, आणि लव्ह मॅरेज जरी केलं तर त्या पोरीला तुला पोट भरायला लागणार नाही का?
बरोबर आहे. नाही नाही
हे काय सोपं
का आयुष्यभर तुम्ही प्रेमाने पोट भरणार आहे?
नाही नाही डेप्युटी, तुमचं खरं आहे 100%.
मग हा
मी ना आता आधी करिअर तर करतोच, पण आता या मुलीचं ना कन्फ्युजन दूरच करतो, काहीतरी निर्णय व्यवस्थित घेऊन टाकतो काहीतरी.
मुलीचं नाही, तुझं कर पहिल्यांदा.
एक काम कर, तू आता गोंधळ करू नको. आपण त्या पाहुण्याला सांगितलंय तिथे, त्या जाऊ दे, एक पोरगी गेली म्हणून काही नाही बरं का. जर तुला ही पोरगी आवडत असेल, तुझ्या घरच्याला पसंत असेल, घरच्याला दाखव आणि मग निर्णय घे. पण माझं एक म्हणणं आहे, तू काय कर, आधी तू स्वतःच्या पायावर उभा राहा आणि मग लग्नाचा निर्णय घे. आणि चलबिचल करू नको. जर खरंच त्या मुलीवर प्रेम असेल तर तिला धोका देऊ नको, आणि जर तुला टाइमपासच करायचा असेल तर तिला नादी लावून नको ठेवू, तिचं संसाराचं वाटोळ करशील. तिला बी तुझ्या भरोश्यावर बसायची आणि ती लग्न करायची नाही लवकर.
नाही नाही डेप्युटी, मी आता काय करतो, करिअरवर फोकस तर करतोच आणि वडिलांशी बोलून नाही लग्नाचा पण विचार करतो काय करता येईल या मुलीसोबत.
हा, आणि नोकरी नोकरी नोकरी, करिअर करिअर याचा लगीन लय माग नको पळू. काहीतरी धंदा बिझनेस काहीतरी चालू कर, 2 रुपये येते ना घरामध्ये. आणि नोकरीच करायची म्हणले तर चांगले प्रयत्न कर. कष्ट केले ना तर आज मी नोकरी आहेत, फक्त कष्ट करणाऱ्याला आहेत बरं का. कन्फ्युज नको राहू आणि आम्हाला नको कन्फ्युज करू.
नाही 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 डेप्युटी, आबा मी आता जातो आणि चांगला काहीतरी निर्णय घेतो.
हा हा जा.
हा
नाही आता निर्णय ना, एक काम करतो, तू लग्न करायचंय ना आता, तू एक काम कर, तुला पोरगी आवडती ना, हा मग घरी जाऊन वडिलांना सांग की मला ती पोरगी आवडती, आणि त्या पोरीला बी सांग तू घरी सांग म्हणून.
हा हो,
आणि दोघांच्या घरचे जर एकमेकाला राजी असतील तर लग्न करा, पळून जाऊन लग्न करू नको. नाही तर घरचे जिथं म्हणतील तिथं लग्न कर.
आलं का डोक्यात आबाने काय सांगितलं ते?
हा लक्षात आबा.
हा,
डेप्युटी, मी आता डोकं शांत ठेवतो आणि व्यवस्थित विचार करतो आणि मग निर्णय घेतो.
आणि काय कर, गोंधळ डोक्यातला आधी बंद कर, याचं त्याचं ऐकू नको, स्वतःच्या मनाने निर्णय घे.
Yes yes,
जा.
चाल येतो.
हा चाल ये, कन्फ्युज होऊ नको.
हा आयुष्य काढायचंय बाबा तुला.
काय काय हे काले आधीचे पोरं आहेत ना, यांच्या डोक्यात निस्ता गोंधळ या मोबाईलमुळे ना, काय करावं काय हेच सुचना यांना. चला.
खरी गोष्ट आहे डेपुटी, काहीतरी केलं पाहिजे.